रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा सर्व पोलीस बांधव आपले कर्तव्य बजावित आहे. अशातच जातीय सलोखा आणि वाहतूक नियमांचे पालन करावे ही जनजागृतीकरिता शहर वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी इरविन चौक, नागपुरी गेट परिसरात हिंदू मुस्लिम बांधवांना वाहतूक महिला पोलिसांनी राखी बांधून जातीय सलोखा निर्माण केलाय. यावेळी वाहन चालकांना थांबवून राखी बांधण्यात आली. या दरम्यान सर्व वाहन चालकांनी वाहतुकींचे पालन करावे असे आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केले.
शहरातील नागरिकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे, आर्थिक दंड टाळावा, लहान मुलांच्या हाती वाहने चालवायला देऊ नये अशा जनजागृतीतील अभियानाला पूर्व आणि पश्चिम विभाग अनेक दिवसांपासून सुरुवात केली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी वाहतूक नियमाचे पालन व्हावे करिता शहरात भव्य हेल्मेट दुचाकी सुद्धा काढण्यात आली होती. आता पुन्हा जातीय सलोखा अबाधित राहावा तसेच वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पालन करावे हे उद्दिष्ट समोर ठेवून शहर वाहतूक पश्चिम विभागाच्या रीता उईके आणि पूर्वच्या ज्योती विलेकर यांच्या नेतृत्वात रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावर्षी शहर वाहतूक शाखेच्या वतीने एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. नागपुरी गेट तसेच इरविन चौकात अनेक ऑटो चालकसह दुचाकी चालकांना राखी बांधून वाहतूक नियमाचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. वाहन चालकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे असे वाहतूक पोलीस कर्मचारी वतीने वचन त्यांच्या भावाकडून घेतले. या उत्सवात हिंदू मुस्लिम वाहन चालकांना वाहतूक महिला पोलिसांनी राखी बांधून एकतेचा बंधुभावाचा संदेश देण्यात आला.
आज आपण इरविन चौक तसेच नागपुरी गेट चौक या ठिकाणी रक्षाबंधन अनुषंगाने सर्व वाहन चालकांना राखी बांधून त्यांच्याकडनं अपघात म्हणजे अपघात होऊ नये आणि जीवितहानी होणार नाही याकरता आपण सर्व वाहतूक नियमांचे पालन व्हावे याकरता आपण त्यांना लायसन्स सोबत बाळगावे, हेल्मेट घालावे, सीटबेल्ट बांधावा, दारू पिऊन वाहन चालवणे, ट्रिपल सीट चालवणे, हा कर्कश हॉर्न वाजवणे अशा सर्व प्रकारचे मोटर वाहन कायद्याअंतर्गत सर्व सूचना देऊन विद्यार्थ्यांना, पालकांना आणि सर्वसामान्य नागरिकांना अशा सूचनांचे पॉम्पलेट तयार करून आपण ते सर्व वाहन चालकांना तोंडी सूचना देऊन तसेच पॉम्पलेट वितरित करून त्यांच्याकडनं आपण राखीची भेट म्हणून त्यांच्या जीविताची हमी आणि दुसऱ्यांच्या जीवितांची हमी असे आपण ओवाळणी म्हणून घेत आहोत.
नागपुरी गेट परिसरात पोलीस आयुक्तालय वतीने जातीय सलोखा कार्यक्रमाचे आयोजन करून येथे सुद्धा अनेक मुस्लिम बांधवांना महिला वाहतूक पोलिसांनी राखी बांधून आशीर्वाद घेतला, तर बांधवांनी सुद्धा बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. आयोजित कार्यक्रमात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, गणेश शिंदे यांना सुद्धा अनेक बहिणींनी राखी बांधून शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त कल्पना बारवरकर, राष्ट्रवादी नेत्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुरेखा ठाकरेसह अनेक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे असे आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केले.
सर्वप्रथम मी रक्षाबंधन निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज आमच्या वाहतूक विभागाने जे कार्यक्रम आयोजन केला होता, विविध विभागात कार्यक्रम आयोजन केलेला आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे रक्षाबंधनच्या संदेशसोबतच आम्ही हे आश्वस्त करतो सर्व महिला भगिनींना आणि सर्व समा समाजाला की पोलीस आपल्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहेत आणि कुठलीही काही माहिती असेल, काही अप्रिय घटना आपल्या आजूबाजूला घडत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, डायल एकशे बारावर डायल करावे. त्यासोबतच वाहतूक विभागामार्फत हा जो उपक्रम केलेला आहे, या उपक्रमाचा उद्देश आहे की सर्व वाहन चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबद्दल सर्व आमच्या वाहतूक विभागातील महिला कर अधिकारी आणि अंमलदार, महिला अंमलदार हे आवाहन करत आहे की कुठलेही ॲक्सिडेंट टाळायसाठी वाहतुकीचा नियम पाळला पाहिजे आणि वाहतुकीचा नियम पाळल्यास जीवितहानी होणार नाही आणि अपघातसुद्धा कमी होतील. आणि सर्व ऑटोचालक असतील, सर्व पब्लिक मधील जे काही पब्लिक ट्रान्सपोर्टचे असतील आणि त्यासोबतच सर्व नागरिक यांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबद्दलसुद्धा या निमित्ताने आम्ही आवाहन करीत आहोत.